तोंडोली खेराडे वांगी ते पंढरपूर प्रथमच माघवारी पायी दिंडी सोहळा. तोंडोली खेराडे वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली ते पंढरपूर श्री अंबिका सामुदायिक माघवारी पायी दिंडी सोहळा प्रथमच श्री अंबिका माता मंदिर तोंडोली येथून शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी हरिभक्त परायण सहदेव मोहिते गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. या दिंडीचे माऊली भजनी मंडळ व ग्रामस्थ तोंडोली खेराडे वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली यांनी संयोजन केले आहे. सदर दिंडी दशमीला दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी पंढरपूर येथे पोहोचणार असून दिनांक 9 फेब्रुवारी 2025ला परतणार आहे. या दिंडी सोहळ्यामध्ये मोठ्या संख्येने महिला व पुरुष वारकरी यांचा समावेश आहे.
म्हणा एकीने पुढे, बाकीच्यानी मागे. हा, चला म्हणा.
लांब.